याच प्रकरणासंदर्भातली एक अपडेट आहे. मुंब्रा रेल्वे अपघात प्रकरणी महत्त्वाची माहिती समोर येते. मुंब्रा रेल्वे स्थानकाजवळील वळणावरती अपघात होऊ शकतो असा अंदाज रेल्वे प्रवासी संघानं यापूर्वीच व्यक्त केला होता. त्या संदर्भात रेल्वे प्रशासनाला माहिती देखील देण्यात आली होती. या संदर्भात मराठी एकीकरण समितीचे उपाध्यक्ष आनंद पाटील यांनी ऑनलाईन तक्रारही नोंदवली होती. मुंब्रा रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म नंबर 3 आणि 4च्या दोन्ही बाजूला रेल्वे ट्रॅकचं वळण असल्याचं सूचित या ठिकाणी करण्यात आलं होतं. 21 फेब्रुवारीला ही तक्रार केली होती. तसेच वेळीच दखल घेतली नाही तर मोठा अपघात होऊ शकतो असं देखील याच तक्रारीत लिहिण्यात आलेलं होतं. आणि या संदर्भात रिजवान शेख आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. रिजवान, आपण पाहतोय रेल्वे प्रवासी संघानं फेब्रुवारी महिन्यातच ही तक्रार दिलेली आहे. एक अंदाज व्यक्त केला होता कोणतीही मोठी घटना घडू शकते, मात्र रेल्वेकडून त्यानंतर कोणतीच उपाययोजना करण्यात आलेली नाहीये. नेमकं रेल्वेकडून काय केलं जातंय हा प्रश्न इथं उपस्थित होतोय. सविस्तर माहिती सांगाल, या पत्रामध्ये नेमकं काय नमूद करण्यात आलेलं आहे, त्यांना रेल्वेकडून नेमकी काय प्रतिक्रिया देण्यात आली आहे?
आपण जर पाहिलं तर काल मुंब्रा रेल्वे स्थानकावरती लोकलमधून प्रवास करताना 10 ते 12 प्रवासी हे लोकलमधून पडले होते आणि गंभीर स्वरूपात ते जखमी झाले होते.
हम्म हम्म
त्यामध्ये 4 जणांचा हे मृत्यू देखील झाला होता. परंतु जे मुंबई रेल्वे प्रवासी संघ आहेत त्यांनी प्लॅटफॉर्म क्रमांक 3 आणि 4 मुंब्रा रेल्वे स्थानकाचा त्यांनी वळणावरती हे सूचित वक्तव्य देखील केला होता आणि सांगितलं होतं रेल्वेला की यावरती अति मोठी घटना देखील होऊ शकते, त्यावरती त्वरित तुम्ही कारवाई करावं.
हम्म हो.
परंतु त्यांनी जे ऑनलाईन पद्धतीने मुंबई रेल्वे प्रवासी संघ असो किंवा मराठा एकीकरण समिती असो यांनी ऑनलाईनच्या माध्यमातून भारतीय रेल्वे असो, त्याचबरोबर ज्युनियर जे मॅनेजर आहेत त्यांना देखील पत्र लिहिलं होतं, त्याचबरोबर DRM आहेत त्यांना देखील पत्र लिहिलं होतं, परंतु कुठलीही कारवाई रेल्वेच्या माध्यमातून दखल घेण्यात आली नव्हती.
हम्म
त्यामुळेच हा मोठा घटना जे हे मुंब्रा रेल्वे स्थानकावर झालं होतं.
निश्चितच यावरती रेल्वेकडून काही प्रतिक्रिया देण्यात आली होती का रिजवान? या संघाकडून आपल्याला माहिती तशी मिळतीये का?
नाही, आतापर्यंत रेल्वेकडे अशी कुठलीही माहिती देण्यात आली नाही.
हम्म
परंतु जे मुंबई प्रवासी संघ आहे त्यांनी देखील सूचक जे लेटर आहे ते मुंबई रेल्वे यांना आणि DRM त्याचबरोबर रेल्वे मंत्री यांना देखील लिहिला होता. परंतु जे रेल्वे आहे त्यांनी याच्यामध्ये कुठलीही दखल घेतली नव्हती आणि त्यांचा आतापर्यंत कुठलाही जे माहिती आहे ते समोर देखील आलेला नाहीये.
त्यामुळे या तक्रारीकडे कुठेतरी रेल्वे प्रशासनानंच कानाडोळा केल्याचं आपण एकूणच पाहतोय. रिजवान, या संदर्भातली सगळी माहिती दिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.